राहाता तालुका माध्यमिक शिक्षक संघ मुख्याध्यापक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं राहाता लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी डॉक्टर संजय उबाळे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा ग्रंथरोप शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे. राहाता लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी डॉक्टर संजय उबाळे, उपाध्यक्षपदी विनोद गाडेकर व डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सचिवपदी दीपक दंडवते पाटील व कोषाध्यक्ष राजेंद्र फंड यांची निवड करण्यात आली आहे. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी डॉक्टर उबाळेंप्रती आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री सर्जेराव मते सर, डॉक्टर गोकुळ घोगरे, रयत बँक संचालक सुरेश वाबळे, डॉक्टर शुभांगी घोगरे, माध्यमिक शिक्षक संघटना अध्यक्ष श्री प्रमोद तोरणे, प्राध्यापक श्री डी बी गमे आदी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर स्वाती म्हस्के, रंजना गवारे, चेतन जोशी, नयना सोनवणे, राजकुमार साळवे, राहुल शिरसाट, अरविंद वसावे, अजिंक्य गायकवाड, शिलेदार सर, सुलतान शेख, किशोर जाधव, भागवत आरणे, राजू पठाण, कैलास शिंदे, नंदू जाधव इत्यादी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कोविडचे सर्व नियम काटेकोरपणे पाळण्यात आले.
माननीय डॉक्टर संजय उबाळे यांची लायन्स क्लबच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल आज आम्ही त्यांचा या ठिकाणी ग्रंथ आणि वृक्ष देऊन सन्मान केलेला आहे. डॉक्टर उबाळे हे राहाता शहरामध्ये सर्वांचे सुपरिचित आहेत. त्याबरोबर एका ग्रामीण रुग्णालयामध्ये काम करत असताना ग्रामीण रुग्णालयाचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा आहे आणि अनेक वर्षापासून ते रुग्णांची अतिशय निस्वार्थीपणे सेवा करीत आहे. एक प्रामाणिक आणि एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. विविध पदावर ते काम करीत असताना त्याचबरोबर त्या आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा साई श्रद्धा या संघटनेचे ते अध्यक्ष आहेत आणि बाबावर श्रद्धा ठेवून, श्रद्धा व सबुरी ठेवून त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. लायन्स क्लब या क्लबच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली, आम्हा सर्वांना आनंद झाला. त्यांच्या पुढील कार्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
निर्विवाद किंवा निर काय म्हणू आपण त्याला, बिनविरोध निवडणूक झाली. त्यांचं तसंही व्यक्तिमत्व चांगलंच आहे, बोलणं सगळ्यात चांगलं आहे, काम तर छान आहेच आहे, पण सगळ्यांशी संवाद आणि रिलेशन्स छान मेंटेन ठेवतात ते. आणि त्यांना ह्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते.
अध्यक्षपदी निवड आले. यापूर्वी त्यांनी विविध संघटनांच्या वतीनं त्यांचा यथोचित असा सन्मान इथे होत आहे. सध्या ते आपल्या सगळे कार्यक्षेत्रापुरते मर्यादित अध्यक्ष आहेत. आमच्या सर्वांची सदिच्छा आहे की राज्य पातळीवरही त्यांना या माध्यमातून काम करण्याची संधी मिळावी. ते सध्या गोरगरिबांची सेवा करतच आहेत, पण त्यांच्याही त्या संघटनांच्या माध्यमातून त्याला आणखी व्यापक स्वरूप यावं यासाठी त्यांना निरोगी निरामय आयुष्य लाभो अशा आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो.
डॉक्टर संजयजी उबाळे हे कोरोना योद्धा म्हणून लसीकरण आणि कोविड चाचणी या अंतर्गत त्यांचं उत्तम असं कार्य या ठिकाणी त्यांनी पार पाडलेलं आहे आणि त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून या ठिकाणी लायन्स क्लबच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे आणि ही निवड या ठिकाणी सार्थक ठरणारी आहे. त्यांच्या भावी या निवडीसाठी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी सुरेश वाबळे. गेल्या वीस दिवसापासून कोरोनाच्या ड्युटीसाठी आम्ही रयत शिक्षण संस्थेतील पाच शिक्षक ड्युटीसाठी आलेलो होतो. या ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच विज्ञान प्रयोगशाळा अधिकारी सन्माननीय संजयराव उबाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. गेल्या वीस दिवसामध्ये आम्हाला अनेक गोष्टी या ठिकाणी शिकायला मिळाल्या. गेल्या अनेक दिवसापासून ते या ग्रामीण रुग्णालयामध्ये काम करीत आहेत. त्यांचे अतिशय छोट्यापासून तर मोठ्यांपर्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. येथील वैद्यकीय अधिकारी सन्माननीय घोगरे सर व घोगरे मॅडम यांचं अतिशय मोलाचं या ठिकाणी सहकार्य त्यांना लाभत असतं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्हाला या ठिकाणी भरपूर काही असं शिकायला मिळालं. त्यां ते एका महाराष्ट्र राज्यातील एका उच्च अशा प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी संघटनेचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांनी गोरगरीब जनतेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा केलेली आहे. त्याची दखल घेऊन राहाता येथील लायन्स क्लबने क्लबने त्यांची अध्यक्ष म्हणून निवड केली. मी आमच्या रयत शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक, प्राचार्य तसेच आमच्या रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देतो.
शारदा संकुल आणि शिक्षक संघटनेच्या वतीने या ठिकाणी माझी लायन्स क्लबच्या वतीने निवड झाली म्हणून जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे प्रथम आभार मानतो. आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी माननीय घोगरे मॅडम, व्यवहारी सिस्टर, ब्रदर आणि सोनवणे सिस्टर या सर्व स्टाफच्या वतीने जो माझा सन्मान केला त्या सर्वांचे मी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. खरं तर मी या ठिकाणी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून काम करत आहे, परंतु काम करत असताना या ठिकाणी गोरगरीब रुग्णांची सेवा करणे, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे आणि आलेल्या कामातून आपल्याला जे समाधान मिळतं ते एक वेगळ्या प्रकारचं समाधान या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये मिळतं. ग्रामीण रुग्णालय हे आमचं हॉस्पिटल नसून एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आलेल्या प्रत्येक जो भाविक आहे त्यांची आम्ही मनोभावेप्रमाणे पूजा करतो आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याचं, योग्य ते न्याय देण्याचं काम आम्ही सर्वांच्या वतीने करतो. आम्ही लायन्स क्लब, जेव्हा मी मागच्या वर्षी लायन्स क्लब जॉईन झालो तेव्हा उपाध्यक्ष होतो आणि उपाध्यक्ष असताना आमचे लायन्स क्लबचे अध्यक्ष माननीय दीपकजी दंडवते, विनोदजी गाडेकर आणि राजेंद्र फंड या आम्ही चौघांनी हा लायन्स क्लब उभा केला. आणि हे करत असताना आम्ही मागच्या वर्षी कोल्हापूर येथे जेव्हा महापूर आला त्या महापुरामध्ये भरीव अशी मदत आम्ही राहाता लायन्स क्लबच्या वतीने केली. जे कोरोना योद्धे आपल्या राहत्यामध्ये काम करत होते त्या सर्व डॉक्टरांचा आम्ही घरोघर जाऊन सन्मान केला आणि त्यांना एक वेगळ्या प्रकारचं प्रोत्साहन लायन्स क्लबच्या वतीने आम्ही देण्यात आलं. या ठिकाणी राहाता ग्रामीण रुग्णालयामध्ये श्री जन्माचं प्रथम जे स्वागत केलं असेल ते आमच्या लायन्स क्लबने केलं. आणि असे अनेक उपक्रम पोलीस स्टेशनमध्ये असतील, पोलीस बांधव त्यांना चिक्कीचं वाटप, पाणी वाटप आणि मास्कचं वाटप, सॅनिटायझरचं वाटप असे अनेक प्रोग्राम करून आम्ही या लायन्स क्लबची सुरुवात केली. आणि म्हणूनच की काय नाशिक येथील विभागीय मीटिंगमध्ये इंटरनॅशनल लायन्स क्लबचे जे पदाधिकारी आले होते त्या ठिकाणी आमच्या लायन्स क्लबचा सन्मान करून त्यांनी आम्हाला सन्मानित केलं आणि खऱ्या अर्थाने त्याच वेळेला असं वाटलं की आपल्या लायन्स क्लबचं सार्थक झालं. लायन्स क्लब हे काय सामाजिक संस्था आहे आणि समाजाने समाजासाठी केलेलं कार्य हे लायन्स क्लब मार्फत आम्ही नेहमीच करत असतो, याही पुढे करू आणि असेच आपलं सर्वांचं योगदान आणि मार्गदर्शन यापुढेही लाभो अशी मी सर्वां साईबाबाच्या चरणी प्रार्थना.